संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी पूर्वी जयसिंगपूर शाखेमध्ये शाखाधिकारी होते. शाखाधिकारी म्हणून काम करत असताना त्यांनी मोठा आर्थिक घोटाळा केला. तो उघडकीस आल्यानंतर संचालक मंडळाची माफी मागून हे प्रकरण दाबण्यात आले. आता ते संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काम करीत आहेत आणि हे करीत असताना त्यांनी मोठे आर्थिक घोटाळे केलेले आहेत. मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी कोल्हापूर रोड शाखा, उदगाव शाखा, जयसिंगपूर शाखा, रुकडी शाखा व इचलकरंजी शाखा इथल्या शाखाधिकाऱ्यांना व संबंधित विभागीय अधिकाऱ्यांना हाताशी धरून या शाखांमधून कोट्यावधी रुपयेचे बेकायदेशीर कर्जाचे वाटप केलेले आहे व या माध्यमातून लाखो रुपयेची माया गोळा केलेली आहे. कोल्हापूर रोड शाखा व उदगाव शाखा येथील घोटाळ्यांची व्याप्ती एवढी मोठी आहे की याची चौकशी करण्यासाठी विशेष चौकशी पथकाची नेमणूक करावी लागेल. दुसरी गोष्ट म्हणजे संस्थेच्या कर्मचाऱ्यांना मार्चमध्ये एक बोनस पगार दिला जातो. तो सर्व पगार माननीय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी संस्थेच्याच एका शाखेत ठेवलेला आहे. त्याची रक्कम साधारण दीड ते दोन कोटी रुपये होते. माझी त्यांना विनंती आहे की दोन दिवसाच्या आत ही रक्कम कर्मचाऱ्यांच्या खात्यावर वर्ग करावी, अन्यथा आम्ही स्वतंत्र भारत पक्षाच्या वतीने हेड ऑफिससमोर तीव्र आंदोलन करू. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे संस्थेच्या नवीन शाखांना मंजुरी घेताना शासकीय अधिकाऱ्यांना मॅनेज करण्याच्या नावाखाली मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी लाखो रुपये संस्थेचे खाल्लेले आहेत. शासकीय अधिकाऱ्यांच्यापेक्षा यांनीच संस्थेतून पैसा हडप केलेला आहे. माझी सभासद, कर्मचारी व सर्वांना विनंती आहे की अशा या सर्व गुण संपन्न अधिकाऱ्याच्या हातामध्ये आपली संस्था, आपल्या ठेवी व आपल्या नोकऱ्या सुरक्षित आहेत का याचा सर्वांनी विचार करावा. धन्यवाद.